नमस्कार मित्रांनो, आज आम्ही अकलूजला फिरायला गेलो आणि ही ही बघता नालायक देवाला पाया पडून चिकन खातोया आणि ह्यो बी त्यातलाच आहे. चला ह्यो बी मी बी सद्गुण नाही, मी बी चिकन खाऊन आलोया.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
नाही, ह्यो थोडा सद्गुण या, त्याने व्हेज अंडा खाल्लं या. सेशनलचा पेपर संपलं, त्याच्या आनंदाच्या भरात आम्ही मस्तपैकी हॉटेल भाग्यश्रीला जेवायला गेलो. हॉटेल भाग्यश्रीची रेटिंग विचारता वय बघाय गोड कसं वाटलं हॉटेल भाग्यश्री?
क्वालिटी आणि क्वांटिटी सगळं ओके मध्ये आहे.
बाकीचं कसं वाटलं अजून तुम्हाला काय तिथलं?
काय नाही, सगळं क्लिअर आहे पलीकडं.
तुम्हाला कसं वाटतं मित्रांनो हॉटेल भाग्यश्री जेवण?
यावंच लागतंय.
तुम्हाला आदित्य?
एक नंबर.
तोंडातलं चिकन अजून त्यांच्या गेलं नाही, एवढं चांगलं झालंय चिकन, तुम्हाला काय सांगू.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
शब्दशः बोलताय ना त्यांना, तोंडात अडकलंय. अक्षरशः कासव आणि आदित्यच्या गाडीची रेस लागली. कासव जिंकेल, पण ह्यो आदित्य ह्या जन्मात काय जिंकणार नाही, सदा ना कदा मागच आहे. अशा तऱ्हेने आता आदित्यने आता मस्त की कासवाला माग टाकून आणली त्याची पुढे गाडी. एवढं ऍक्सिलेटर बसलाय, तोंडात चिकन निघतंय आता बाहेर. म्हणून म्हणतो.
देखा आपने लापरवाही का नतीजा है. ऐसे ही पोलियो की खुराक न लेने से पोलियो आपके बच्चे को पकड़ सकता.
नाही, पण इझी आहे. जॉईंट डिअरचं मला चालवायला कम्फर्टेबल वाटतं.
कसं वाटतं आदित्य फार्मसी सोडून शेतीच्या रस्त्यावर?
अशा प्रकारे माझी इच्छा आहे की मी फार्मसीला ॲडमिशन घेऊन चूक केली.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
आता माझं डोक्यात आहे की डिग्री जर झाली नशिबाने एक घेणार आहे मुंडकं.
बस आजच्या व्लॉग मध्ये एवढंच. Subscribe to my channel, Safar करा. Thanks for watching.